आमची कुट्टी मिशन बघायची का तुम्हाला? दाखवत्या. हे आमचे बैल आणि हे आमची कुट्टी मिशन. कडवा नाही भेटला आम्हाला. कडव्याचं जरा आम्हाला तुम्हाला भेटला म्हणून बी सांगितला आणि नाही म्हणून बी सांगितला. नंबर टाकला, फोन नंबर दिला, चांगला झाला, पण आम्हाला कडवा आवडला नाही म्हणून आम्ही आणला नाही. बघा हे आमची कुट्टी मिशन. सासरे जावई कसे खाते न बैल आता कुडू कुडू. हे मुलगा मोळ्या आणायला आहे. किती मोळ्या आणले हो मालक तोडून?
दहा
दहा तोडून आणले.
सहा आणल्यात सांगितलं, एक आणली सात, वरी दोन आहेत, नऊ मोळ्या आणल्यात बाबा.
आता इथं गुसी दाटण केली की जास्तच गुती गुसी करत.
राईट.
नऊ आणले आता आणि खोटं बोलायला लागले, दहा म्हणायला
नऊ आणलं.
हम्म आ ते तालिका सोडून द्या.
लागले. तुम्ही गेला असता तर पंधरा आले असता, माहिती का?
ही
काय करायचं तीच कमी
इतक्या मोठ्या ना ग गाव लय मोठे जनावर तुम्हाला खायचे.
येऊन सगळं
लय मोठे काय इथं काय बसायचं काय?
आता कुठे मिशन काय अशी बंद पडू पडू चलती काय? कुठे मशीनचं कंबर गळून जाईन ना.
लाईट गेल्या बंद पडती.
लाईट गेली ना आता.
लाईट गेली काय? लाईट गेल्यावर बंद पडून पण हे मिशनीचं सगळं कंबर लगेच दवाखान्यात पळवावं लागेल.
लाईट गेली की बंद पडती, तुला माहित नाही. लाईटीवर असते, लाईटीवर असते मशीन.
पण दवाखान्यामध्ये पळवावं लागेल ना लगेच.
हं. घोटाळा होतो आहे का ना?
बघू
बरोबर आहे. हजार मग तब्येत वाढायला लागली होती, असंच करायला लावायचं आता मला.
हां, तुला आता इथं व्यायाम करायला लावायचा बायको बायकोला स्कूटी मशीन बनवायची आता.
तुम्ही धरायचं, सकाळ उठलं की याम करायचं. बायकोला खरंच कुठे मिशन बनवायचं.
बाबा तेवढा हे खाते का?
थोडं बारीक बारीक करा ना,
बस खाते जागा ताण घेऊ नको.
हा,
थोडं बारीक बारीक घ्या ना.
थोडा अजून बारीक बारीक घ्यायचं.
काय ऊस का
हां,
आपल्याकडे फोडके राहिले नाहीत का? नाहीच.
कोण आहेत ना.
मागल दिवस आणलेला तुझ्या बापाने असला फेकून दिलाय का नाही रे? आणि आता हे करायला लागले, कसे चारायला.
अरे आठ हजार पाच होता त्यो, फुटत नाही.
आठ हजार पाच सगळ्यात मुलायम ऊस आहे त्यो.
कशाचा मुलं आहे माहिती विचार.
ह्यो कोणता आहे?
ते दहा आपलं हे आहे
हे दोन हजार पाच.
कोणता?
दोनशे पाच.
दोनशे पासष्ट.
हम्म.
ह्याच्यापेक्षा निबर ऊस कोणत्या दुनियेत सापडणार आहे तुम्हाला?
मायला आहे का नाही उलट काम. इकडं इकडं बघ जरा, इकडं.
<laughs>